आरती ज्ञानराजा हा कैवल्य तेजा सेवती साधू संत वेदला माझा अति ज्ञानराजा. गुह्य बोले विश्व ब्रह्मासी केले जनार्दनी पायी मस्तक ठेविले आरती ज्ञानराजा. चहा करायचा होता मला सकाळी सकाळी, पण साखरच संपली. मग म्हटलं चला अगोदर साखर घेऊन येऊ. तर आमची साखर इथं जुन्या घरात ठेवली होती. संतोषला खूप वेळा म्हटलं घेऊन या, पण ती नेलीच नाही. चला आता साखर घेतली मस्त, आता चहा बनवते.
हे ना पाणी मारलेलं नाही राहते शेतकऱ्याची राहते भाजी.
भाजी कापू राहिल्या मम्मी सकाळी सकाळी शेपू पालकाची.
हे पाणी मारलेलं जर असले ना तर मग मधीच सडती.
शेतकऱ्याचा भाजीपाला नाही तर चांगलाच राहतो.
ती भाजी काढ बरं. ही कटोऱ्यामध्ये घे, कटोऱ्यामध्ये घे नाही.
ती निसावं लागल थोडी. माती किती घेऊन आले?
तर लय झटकवली, लय माती होती, पिशवी गच भरली.
सर फ्रीजमध्ये माती झाली.
तो तर पाच हे झटकवलं पाहिलं ना ताव.
पडेल होती माती घर झाडलं तेव्हा. चला तर आता मी मस्त भाजी बनवून घेते. त्यासाठी इथं भाजी तर कापून घेतली आणि लसूण मिरच्या घेतल्या आहे. मिरच्या आणि शेंगदाणे मिक्सरमधून बारीक करून घेते. आता भाजीला मस्त फोडणी देऊन घेते एकदा, मग सगळं काढते मिक्सरमधून.
हा.
चला आत्या आज परत दिंडीत चालले पुणतांब्याला.
ए ये
मम्मीला जायचं होतं पण संतोषला बाहेर जायचंय फिरायला. मग आता मम्मीचं कॅन्सल झालं जायचं.
हम्म, हे कर ना. इकडं पिना खोस कुठं? इकडं पिना खोस लाईट बंद आहे. इथे इथून पाय बरं.
हे बघा आत्या निघाल्या आता. पप्पाला भेटायला पाहुणे आले.
दररोज पाय.
हे बघा आत्याची बॅग बिग झाली भरून, तयारी झाली मस्त.
हा, लागली लागली.
आता काळजी घ्या बर का.
हो, काळजी घे.
फोन करशाल, नंबर आहे का संतोषचा? आहे पप्पाचा फोनवर कर.
आहे त्याचा आहे.
बर बघा संतोष गेले.
मत मत.
आमच्या लाईटीचा घरात काहीतरी प्रॉब्लेम झालाय, ते पाहू राहिले पण त्यांना काही कळा नाही अजून. संतोष गेले आम्हाला परत बिन लाईटीचं राहावं लागन, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं आधी काय ते पाहून घ्या.
पहा बरं.
थांबा मी पाहते. सगळं आवरून आत्या निघाल्या आणि संतोषने साडी चेंज करायला लावली.
शरद.
चला आत्या चालल्या दिंडीमध्ये.
हम्म.
बाय बाय, व्यवस्थित जा.
आमचा बी निरूप सांगा.
हम्म आमचा पण निरोप सांगा.
या पोरानं हे केलं ना,
पोरामुळेच टाइम झाला.
त्याच्यामुळे नाही तर आपण काय करतो.
मग शिक निघाल्या होत्या आत्या, पण मग काय पाहुणे आले.
मागून साठ डंग धर.
हा, पोरला पिशवी भरायची.
का टाटा बाय बाय, काळजी घ्या. पोराची पिशवी रात्रीच भरून ठेवली.
ठेवली का?
हा.
मग बाबा आहे आशाबाई.
गेले आत्या दिंडीमध्ये. मम्मीला जायचं होतं, मम्मीचं झालं कॅन्सल, कारण की संतोषला जायचंय फिरायला. बरोबर आहे की नाही मम्मी?
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं कॅन्सल झालं मम्मीचं. आमलं काय तिथं
ते आशाबाईच्या पण हात करायची.
हम्म भेंड्या करते का?
ठीक आहे.
दुपारचं जेवण चालू आहे.
हे भेंड्या कशा
मम्मी चहा बनवते मस्त.
कसं काय तुम्ही?
तयार करायची आता.
मला मम्मीच्या हातचा चहा प्यायचा आहे बरं का हो.
आंबोळी मसाला.
मला चहा प्यायचा आहे तुमच्या हातचा. आयता झालं काम?
बोला.
हा बोलताय ना, चालू आहे का?
चालेल.
कधी जायचं आहे मग तुम्हाला?
आज
आज किती वाजता?
साडेपाच वाजता जाऊ कदाचित.
एवढं लेट का बरं? दोनलाच जायचं होतं ना.
ट्रेन लेट आहे ना.
अरे देवा, जा पटकन, आम्हाला पेरू खायचं आहे.
खा ना मग, मी कुठे नाही म्हणतो, आता खाऊन जा, खाऊन घ्या.
तुम्ही ना आता गेल्यावर खायचं आहे आम्हाला.
हम्म, खा.
आणि हे आला फोन तुम्हाला? कोण आहे?
कंपनी.
तुम्हाला कंपनीचे फोन येते? कंपनीचे खरंच?
हो.
अच्छा, मग कसं वाटतंय तुम्हाला तुम्ही फिरायला चालले?
चांगलं वाटतंय.
लय भारी.
भारी हा.
आणि मेन म्हणजे तुम्ही एकटे चालले मग कसं वाटतंय?
एकटं नाही चाललंय.
मग
स्वप्नील
नाही, पण मग आता लग्नानंतर तुम्ही असं मला सोडून चालले मग कसं वाटतंय?
काय वाटत नाही.
काहीच नाही.
नाही.
मी आठवण येईन का?
येईल ना.
थोडं मोठ्यानं बोला ना, एवढं हळू बोलत तर आवाज येईन का?
येईल ना. हो येईल ना.
अच्छा. आणि पण मग काहीतरी नवीन वाटत असेल ना, दोघं पण असे लग्नानंतर एकटे एकटे पहिल्यांदा चालले असेल ना फिरायला.
पुण्याला जायचं ना ऑफिसला.
ते ऑफिसला कामासाठी जायचे ना, पण मग आता थोडं असं स्पेशल भारी वाटत असेल एकटे एकटे असं.
हम्म. देवाने बोलवलं चाललंय.
अच्छा, देवाने बोलवलंय, आम्हाला नाही बोलवलं का?
हम्म. वृंदावन वही जाते हैं जिन्हें ठाकुर जी बुलाते हैं.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, आम्हाला बोलवेल नाही ठाकूरजींनी.
हम्म. हम्म.
आम्हाला पण आता तिकीट बुक करून द्या, आम्ही पण जाऊ.
ओके.
आता आम्ही दोघी जाऊ, पायल आणि मी.
ओके.
तुम्ही चालले मग श्रुतीला घेऊन जाऊ आमच्या संग.
नाही ना. नाही.
आम्ही तर लय मजा करू तुम्ही संग नसल्यावर.
बिझी. तुमचं काम संपलं नाही का अजून? किती वेळ आहे?
नाही संपत काम.
हे काम एवढे कमून का ना त्या तुमचा आवाज आहे ना माझ्या व्हिडिओमध्ये ना एक पर्सेंट पण नसन येत.
हां.
तुमचा आन्सर काय आहे काय नाही काहीच नाही, फक्त नाही येत, फक्त माझा आवाज गुमगुम करीत असन.
येतं ग, येतं बरोबर.
जाऊ द्या.
असं काही नाही.
बॅग बिग भरून ठेवली मस्त रात्रीच. हे बो
हम्म? हो.
मग आता तुम्ही करा ना तयारी, मेकअप बेकअप करा.
करावं लागेल.
ओके चला मग, तुम्हाला डबा न्यायचा आहे ना?
हा.
चला मग आम्ही डब्याची तयारी करीतो.
ओके जा.
हे बघा तयारी चालू आहे, बॅग बिग भरली, मस्त मेकअप झाला. पाणी बॉटल घ्यायची का?
पाणी बॉटल नको.
नको. आवरलं सगळं घेतलं? ओके. हॅपी जर्नी तुम्हाला.
Thank you.
आम्हाला काय आणशान? इकडं पहा, मला काय आणशान?
काय तिथं काय भेटत, तिथं काय भेटत काय माहिती.
ओके.
मी पहिल्यांदाच चाललोय.
हां
पहिल्यांदाच चाललोय.
ते का म्हणून चालवलं?
राहू दे, मला माझ्या व्हायला लागले तर.
ठीक.
कोण जाशील?
इकडून कुठून चालले?
असं कर.
पायी पायी चालले. आधी हे केलं मग आता झाला टाइम.
गणमन केली.
ते बघा आली त्यांची गाडी. फोन कुठे आहे तुमचा? त्यांनी फोन केला होता तुम्हाला.
कुठे
फोन असं संग.
संतोष आणि ते चालले वृंदावनला, त्यांच्यासोबत स्वप्नीले.
हा कोण आहे? हा कोण दादा आहे का?
हे बघा पायी पायी चाल.
हे त्या दादाला म्हणा मला सोडून द्या संतोष.
वळवलं बाई दादा.
मग तू दिसला म्हणून म्हणलो बाई.
पप्पाचा हात क्रॅक म्हणून संतोषची जायची पंचायत झाली. तिकडून ते दादा मामा आले, आता त्यांनी येऊन सोड राहिले. त्या तिथपर्यंत त्या तिथं स्वप्नील त्यांची गाडी आली आहे.
गाडी दिसती कोण?
हा ते काय तिथं आहे ना, तिथपर्यंत जायचंय.
हां, आता दिसलं गाडीवर.
हम्म चालले. जय वृंदावन. <laughs> चला आता आम्ही आमचं आवरितो.
आले बा. चंद्रभागा.
चला चार वाजले. डेली रुटीन काहींचा शंकू वगैरे करून घेते आणि त्यांना पाणी वगैरे पाजते. मग बाकीचं फ्रेश वगैरे होते आणि मग स्वयंपाक वगैरे. स्वयंपाक तर आज काही खूप करावा नाही लागणार, कारण की आता संतोष पण नाही, आत्या पण नाही, आम्ही तिघंच आहे. तर मग आता संतोष गेले तर त्यांना पण टिफिन बनवून दिला आहे, थोडंफारच आहे. तर मग काही नाही, बघू आता काय काही नाही. हे बघा एवढं शंकूर करायचं आहे, करून घेते. हे बघा संतोष गेले, आत्या गेल्या, मम्मीनं पेरू तोडून आणला खायला आम्हाला.
सो आता दिले का मग काय ठेवले काय?
मम्मीचंच म्हणणं होतं बा, आपलं काही नव्हतं, मम्मीच म्हणल्या होत्या. बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर.
मम्मीनंच तोडून आणलं पेरू.
तू म्हणेल होती ना.
मी म्हणले होते, पण आता मग तुम्ही तोडून आणलं, जाऊ दे घेऊ खाऊन. <laughs> हे बघा मम्मी पप्पा काय पिऊ राहिले आज, संतोष नाही तर. हे बाबू यांचे नुसते भांडणं होत्या, आता काय करावा, काय खरं नाही. ते वासरू पा कसं दूध पित आहे.
छान छान. आता काय हल्ली सुद्धा नाही बरं का.
आता इकडून जायला नाटक करीन ते.
काय माहिती तिकडे किती सवय लावा लागत.
हे बा कसं नाटक करत जायला, तिकडून यायला धावत येतो.
तो कसं नाटक करतो पाहिजे. तिकडून धावत येतो आणि तिकडून झोपत चालू.
ते एक गवत कापायचंय. हे बघा गवत पण कापून झालं, गाईना पण टाकून झालं, त्या खाऊ राहिल्या.
लवकर पिळलं उद्या सकाळी पाय दारा लागल.
आवरलं आता सगळं, आता घरातलं आवरायचं. काळू ऐ काळू झोपला काळू. जेवायला तर आता आम्ही तिघच होतो, पप्पांचं झालं ते गेले, मम्मी मीच राहिले होते. जेवण वगैरे झालं, आता भांडे घासायचे, कारण की आता घरी संतोष नाही नात्या नाही, घर लई खाली खाली झालंय आमचं. चला भांडे वगैरे घासून घेते, तोपर्यंत मोबाईल चार्जिंगला लावते. हे बघा आम्ही तिघं बसलो इथं मस्त गप्पा मारत, मी
लावा ना.
काय ती
मम्मी पप्पा.
तिचं नाही, तिचं ते बोलणं
बॅटरी याला.
नाही नाही
चालू आहे, ती काय लावून देईन मला.
हा मग लावून नाही ना, माझा पिक्चर साऊचा पिक्चर आहे.
तुमचं डब्ल्यू डब्ल्यू बंद करा आणि ते लावा.
काय सांगतो पिक्चर काय
साऊथचं पिक्चर काय नाही, असे लय पिक्चर पाहत्या दररोज.
येतो दवाखान्यात
नाही ना, आज पाहिलाच नाही.
तुमचं नेट संपलं असतं, मी मावशी तुम्हाला माईक कनेक्ट केलं होतं म्हणून द्या मम्मीला दाखवा.
असं आहे का? बर.
<laughs>
हा, काय भाऊ अवघड आहे भाऊ. ज्याचे पाय ते चुकून वळखा त्या.
मग मग यांचं व्हॉट्सअप
म्हातारं बिचारं एवढं हे करतं तरी म्हातारं पाय नाही
हे बा यांचं व्हॉट्सअप हे झालं ना,
हां.
बंद झालं तर मी काय केलं ते काहीतरी शोधून शोधून काढ.
मग मी म्हणलं ये नाही ये गागा ते म्हणलं, मग मी यांचं नेट बंद केलं, मग मा कनेक्ट केलं, त्याच्यात संतोषला तिकडं कॉलला प्रॉब्लेम यायला लागला. मग परत माझं कनेक्ट करून दिलं यांना. मग यांचं व्हॉट्सअप म्हणलं यांना परत लय मध्ये मा नेट कोणा संपलं, मा नेट कुठं गेलं,
हा का दोन तीन दिवसापूर्वी ते चला तुम्ही नेट संपिता मग.
आपण काल नेट संपव.
मी तर पाहिलंच नाही, मी तर पाहिलंच नाही आता या
मग त्याच्यामुळं मग मा कनेक्ट केलं परत, म्हणलं असं मी पाहिलं नाही कुठं गेलं, आज तर पाहुणेच चालू होते.
बर, मग आता कोणतं देऊ? संतोष आणि माझं झालं भांडण पण का हे देऊ लावून?
हा
<laughs>
बर
बरं
बघा,
त्यांना <laughs> मम्मी पोहरायला ब्लॉग आता.
तो आवाज तर असा तो बाई मग तिचं तर हायच बारीक आवाज, तिला आणखी बारीक आवाज दिला करून
आवाज वाढून देऊ का?
अरे देवा, आता मोठा आवाज काढायचा आहे मस्त.
मोठ्यानं बोलायचं मम्मी काय करत्या
ये बाय धर.
हे पहा ना त्यांचा आवाज कमी होत थोडा, पिक्चर चालू होता ना, आलाय मोठा आता.
आता ये. असं हां.
काळू कुठे गेला काय ना? काळू
काळू ये रे. काळ्या ये.
आणि तू काय लागतो
काळू पण होता बघा, काळू त्या तिकडे गेलता, नाही दिसत आहे का
चालेल चाल काळू चाल.
कमू काय ते
काय माहिती कोणाला आरडते ते बाई. इथं काळू आहे आमचा, येईल आता.
काय बाबूला कोण तुम्ही
चल हे बघा काळू आला गारका मारून.
जाऊ दे, शहाण आहे, खरंच शहाण आहे, जाऊ दे मरू दे.
चल चल इकडे.
शहाण आहे तो.
चल ना.
ये रे ये, शहाण आहे कालू.
तिकडे चालला तो पप्पाकडे.
चाल चाल, नाही जमरिया, चाल बीचवर ये वर.
आत्ताच वर आले आणि बाहेर आम्ही बसलो होतो, मम्मी पप्पा मी, गप्पा वगैरे मारून झाल्या, मग आत्ताच वरती आले. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Bye bye.